नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर Sumit Kuwar education platform. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणेच बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. या धड्याचे नाव आहे देह अपंग पण मन अभंग. देह अपंग मन अभंग. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूया. मार्च महिन्याचा तिसरा रविवार, या दिवसाला एक विशेष महत्त्व आहे. या दिवशी जगभर अपंग दिन साजरा केला जातो. आज अपंग दिन होता. शाळेच्या पटांगणावर अपंगांचे सामने होणार होते. अपंग म्हणजे शरीराने अधू असलेले लोक. कुणी आंधळे, कुणी पांगळे, कुणी थोटे असे हे लोक खेळ तरी कोणते खेळणार असे रमेशला कोडे पडले होते. त्यांचे सामने पाहायला तो फार उत्सुक होता. रमेश आपल्या बाबांबरोबर हे सामने पाहायला शाळेच्या पटांगणावर आला होता. पटांगणावर मोठा मंडप घातला होता. सभोवार पताका आणि तोरणे लावली होती. तालासुरांवर बँड वाजत होता. सामने पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. सामन्यांची वेळ झाली. अपंग खेळाडू मंडपातून मैदानावर येऊ लागले. रमेशचे डोळे खेळाडूंकडे लागले. हे सगळे खेळाडू कुबड्या घेऊन मैदानात आले. रमेशचे बाबा म्हणाले, रमेश, हे सारे खेळाडू पांगळे आहेत. आता त्यांची धावण्याची शर्यत सुरू होईल. रमेश मोठ्या उत्सुकतेने पाहू लागला. सर्व खेळाडू एका रेषेत उभे राहिले. एक, दोन, तीन असे पंचांनी म्हणताच धावण्याची शर्यत सुरू झाली. कुबड्या घेतलेली मुले धावू लागली. पायाने अधू असूनही किती वेगाने धावत होती ती. रमेश चकित होऊन बघतच राहिला. लोक आनंदाने ओरडू लागले, शाबास शाबास, धावा पळा. धावता धावता काही मुले पडली, पण ती हसत उठून धावू लागली. सगळ्यांना त्यांचे फार कौतुक वाटले. धावण्याची शर्यत संपली. विजयी खेळाडूंचे लोकांनी टाळ्या वाजवून कौतुक केले आणि मैदानावर आता दुसरे खेळाडू आले. ते सर्व खुर्च्यांवर बसलेले दिसत होते. त्यांना पाहून रमेशने विचारले, बाबा, हे असे खुर्च्यांवर का आले? बाबा म्हणाले, अरे, दोन्ही पायांनी ते अधू आहेत. कुबड्या घेऊनही त्यांना चालता येत नाही. चाकांच्या खुर्च्यांवर ब अस बसूनच ते सारी कामे करतात. आता आपण त्यांची शर्यत पाहूया. एक, दोन, तीन असे म्हणताच शर्यत सुरू झाली. खुर्च्यांवर बसलेले खेळाडू हातांनी जोरजोराने चाके फिरवू लागले. खुर्च्या वेगात धावू लागल्या. रमेशला मोठे नवल वाटले. बघता बघता शर्यत संपली.
टाळ्यांचा कडकडाट झाला. रमेशनेही आनंदाने टाळ्या वाजवून उड्या मारल्या. ही शर्यत संपली आणि अंध मुले कबड्डी खेळायला मैदानात उतरली. रमेशने आश्चर्याने विचारले, हे सर्वजण आंधळे असून कबड्डी हो कशी खेळणार? बाबा म्हणाले, पाहाच ना आता. सामना सुरू झाला. लोक आश्चर्याने बघतच राहिले. हे सर्व खेळाडू आंधळे असूनही कबड्डी कशी छान खेळत होते. डोळे नसून असल्यासारखे ते सावधपणे चाल करत होते. साखळी करून गड्याला आत घेत होते. त्यातूनही काही चलाख खेळाडू अचूक गडी टिपत होते. सामना मोठा चुरशीचा झाला. सामने संपले आणि बाबा म्हणाले, रमेश, शाळेच्या इमारतीत तिकडे लोक जात आहेत. चल तिथे काय आहे ते पाहू. ते दोघं तिकडे गेले. शाळेच्या एका मोठ्या वर्गामध्ये सुंदर सुंदर अशा कितीतरी वस्तू मांडल्या होत्या. पिशव्या, बटवे, खेळणी, सतरंजा, गालीचे अशा अनेक प्रकारच्या वस्तू तेथे दिसत होत्या. या सर्व वस्तू अपंगांनीच तयार केलेल्या होत्या. शेजारच्या वर्गामध्ये दोन अपंग मुले चित्र काढण्यामध्ये दंग झाली होती. त्यांना हात नव्हते. त्यातील एक जण पायाच्या बोटांमध्ये कुंचला धरून चित्र काढत होता. दुसऱ्या तोंडामध्ये कुंचला धरून एक चित्र रंगवत होता. हे पाहून रमेश थक्कच झाला. रमेशच्या बाबांनी एक सुंदर पिशवी व एक खेळणे रमेशसाठी विकत घेतले. तेथूनच बाहेर पडता पडता रमेशचे बाबा म्हणाले, रमेश, पाहिलंच ना सारे हे? हे अपंग असून किती आनंदी आहेत. त्यांचा देह अपंग असला तरी त्यांचे मन अभंग आहे, खंबीर आहे. हे पाहून असे वाटते आपण धडधाकट असूनही जणू अपंगच आहोत आणि हे अपंग असूनही धडधाकट आहेत. तर मित्रांनो, ह्या धड्यातून आपल्याला काय शिकायला मिळते? तर मित्रांनो, आपल्याकडे जे आहे, ज्या गोष्टी आहेत त्यातच आपण समाधानी आणि सुखी राहिलं पाहिजे. कारण की पहा, या धड्यामध्ये जी अपंग मुले होते त्यांना हात नव्हते, पाय नव्हते, डोळे नव्हते, तरी ते किती आनंदाने खेळत होते आणि सुखीसुद्धा होते. तर मित्रांनो, यावरूनच समजते की आपण जे आहोत, ज्यात आहोत त्यात सुखी राहावे. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या आपली.